त्यांना तुम्हाला सांगतील. आजच नाही तर कधी तुम्हाला अडचण पडली तर स्वतः आम्ही तुमच्या गावात परत 10 वेळा बोलवलं तर परत मी
बर, लय बळ केलं तर एक 20 मिनिटात येतो तिथे.
चांगलं काम करा बाबा.
आपलं नारळ बी असंच थोडं सर.
नमस्कार, मी Kishor Sirsath, NTV news मध्ये महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांचं मी स्वागत करतोय. आज आपण अशा एका गावामध्ये आलो आहोत, ते म्हणजे कंडारी. आणि या ठिकाणी तालुक्यामध्ये जे काम करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं अतिशय महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे ज्येष्ठ समाजसेवक परमेश्वर नाईकवाडे सर यांनी या गावाची जी अवस्था होती, पिण्याचा प्रश्न फार गंभीर प्रश्न होता, पण त्याच्यात त्यांनी अतिशय प्रशासनाला धारेवर धरून त्यांनी त्या ठिकाणी अतिशय महत्वाकांक्षी काम केलेलं आहे. माझ्यासोबत काही महिला देखील आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगताल नाईकवाडे सरांनी जे प्रश्न तुम्ही निर्माण झाला होता पाण्याचा, त्याबद्दल काय केलेलं आहे?
मला नाही येत बाबा.
काय केलं, काय केलं? पाण्याचा प्रश्न संदर्भातला विषय काय?
पाण्याचा काय होता प्रश्न, पाणी आडीलं हे पाईपलाईन.
कोणी अडवली ती?
ते कोण अडवले? फॉरेस्टवाल्याना.
अच्छा.
आणि मग ते तसंच पड पडीत.
किती दिवसापासून अडवली?
ते आता 12 महिने झाले असते.
मग त्याच्यावर कोणी दखल घेतली नाही? आमदार, खासदार
नाही, खासदार गेले, आमदार गेले, तट गेले.
मग हा प्रश्न कोणी मार्गी लावला?
आता याय ना लावलाय नाईकवाडे सरना.
अच्छा. काय सांगसाल तुम्ही गावाचे प्रमुख म्हणून हे काम करतात, या ठिकाणी सरांचं काम कसं आहे आणि खऱ्या अर्थाने बदनापूर तालुक्यामध्ये नाही तर जिल्हाभरात त्यांचं महत्वाचं काम आहे, त्याबद्दल काय?
आमचं जलजीवन मिशन चं काम अडवलं होतं फॉरेस्टवाल्यांना आणि त्याच्यावर कोणी दखलच घ्यायला तयार नव्हतं, कोणी नेता असन कोणी असन, पण सरचं एक रुपया न घेता असं समाजसेवा चालली आहे तालुक्यात, जिल्ह्यात. आणि फॉरेस्टवाले आम्हाला पाईपलाईन टाकू देत नव्हते आणि पाण्याचा गंभीर प्रश्न होता. त्यांनी याच्या आधी बी आमच्या मार्गी लावला आणि आता बी त्याचं परमिशन घेऊन दिलं. PCI इंजिनियरला धारेवर धरून आणि प्रशासनाला वेळोवेळी क्लिअर करून आमचा पाण्याचा गंभीर प्रश्न मार्गी लावला आणि फॉरेस्टचं परमिशन घेऊन आता आज पाईपलाईन पॉकलँड आणि छड्या डायरेक्ट काम सुरू करणार आहे आणि ते टाकीत पाणी जाणार हे आज क्लिअर झालं. हे सर नाईकवाडे सरांमुळे झालं. यांची अशी समाजसेवा, बँकेचं होड असन, पंचायत समितीचे काम असन, तहसीलचं काम असन, सर कोणाचा एक रुपया न घेता डायरेक्ट काम करतात आणि लाईव्ह अधिकाऱ्याला बोलतात. म्हणजे करो करेंगे विषय नसतो नाईकवाडे सरांकडे, डायरेक्ट बोलतात, डायरेक्ट काम आणि एक रुपयाचा कोणाचा लाजिंदार नाही. असा माणूस तालुक्यात नाही जिल्ह्यात भेटणार नाही, असं नाईकवाडे सरांचं काम आहे.
अशाच व्यक्तिमत्वाने सामाजिक क्षेत्रातून राजकीय क्षेत्रात प्रवेश करावा, तुम्हाला काय वाटतं?
सरांना जर असं स्वबळावर काम करतात ते, पण खुर्चीचा पावर जर जनता मायबाप या सगळ्या मायबाप जनतेने जर दिला, याची स्पीड गाडीचं 1000 नंबर 1001 जसं 1001% सुरुवात होईल आणि फास्ट स्पीड घेते सर. आणि कोणाचा रुपया सरांनी सांगितलं एक रुपया कधी घेणार नाही आणि घेतला बी नाही, असं सरांचं काम आहे. मायबाप जनता जर जिल्हा परिषद उभं राहिले सर तर 100% आम्ही सहकार्य करू.
काय सांगसाल, काय एकंदरीत काय परिस्थिती आपल्या गावाची आणि त्या ठिकाणी एखादा राजकीय पुढारी या ठिकाणी येऊन लक्ष देत नाही, अशा ठिकाणी एखादा व्यक्ती समोर येऊन हा पाण्याचा प्रश्न दूर करतोय, यामधून आपल्याला काय नवीन चेतना?
हे सर्वप्रथम मी गावाच्या वतीनं नाईकवाडे सरांचं आभार मानतो का इथे प्रत्येकाच्या अत्यंत मनातला जिव्हाळ्याचा जो प्रश्न होता पाण्याचा, ती पाईपलाईन आली, पण त्या ठिकाणी फॉरेस्टवाल्याने ती अडवली. सरपंचांनी, ग्रामपंचायतनी सर्वांनी प्रयत्न केले, आमदार खासदारला फोन लावले, पण कोणी याच्याकडे लक्ष दिलं नाही. गेल्या 2 महिन्यापासून नाईकवाडे सरांनी अत्यंत मेहनतीनं हा प्रश्न मार्गी लावला आणि जिद्दीने आणि मोठ्या उत्साहाने या गावासाठी, या समाजासाठी हा पाण्याचा प्रश्न मार्गी लावून पाईपलाईनचं काम जोडणीचं आता त्वरित एक अर्धा घंट्यामध्ये करून देणार आहे आणि पूर्ण गावाला समाधान मिळालेले आहे. मी दुसरी विनंती करतो, संपूर्ण या परिसरात जनतेमध्ये अशी विनंती करतो की सरांच्या पाठीमागे आम्ही सर्व राहणार आहे. सरांना एकच विनंती आहे, समाजसेवा बरोबर आता एखादी राजकीय खुर्ची काबीज करावी आणि आमचा प्रश्न अत्यंत प्रभावीपणे सरकारी दरबारी हलवण्यासाठी, अधिकाऱ्याला बोलण्यासाठी आम्ही जवळून त्यांना पाहिलेलं आहे. प्रत्येकाचं काम असेल, शेतकऱ्याच्या डीपीचं काम असेल, कोट्यवधींना अडवलेलं काम असेल, त्याच्यानंतर अनेक होड असेल बँकेचे, गोरगरिबाच्या कर्जासाठी, महिलांच्या पगारासाठी स्वतः सर काम सोडून बँकेत अनेक वेळा गेलेले आहे. तिथं माझ्या समोर अधिकाऱ्याला झापिलं आणि ते प्रश्न मार्गी लावला. मी एकच विनंती करतो, सरांनी खरोखर जिल्हा परिषद लढावी, संपूर्ण परिसर हे गाव कुठली जाती भेद न करता सरांच्या पाठीमागे उभं राहील. धन्यवाद.
एक मोठ्या संख्येने आपण या लक्षात येते की मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत आणि एकंदरीत अशा परिस्थितीत आपलं काय म्हणजे तरुण म्हणून काय व्यक्त होतं?
निश्चितपणे आमचं गाव सरांच्या पाठीमाग
वाल्याच चालेल नागरिक.
एक मिनिट. निश्चितपणे सरांच्या पाठीमागे गाव आजच नाहीये, सरांच्या पाठीमागे गाव जवळजवळ एक 2 वर्षापासून सरांची आणि आमच्या गावाची नाळ जुटलेली आहे. एक दिनकर भाऊ असतील, आमचे सरपंच असतील, यांच्या माध्यमातून नाईकवाडे सर आमच्या गावातील वारंवार समस्या, गोरगरीब जनता, दीनदयाल लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्या ठिकाणी बदनापूर नगरीमध्ये सर अतिशय कटिबद्ध आहे. सरांचा त्या ठिकाणी आमच्या तालुक्यात कोणत्याही आमदाराचा अजून जनता दरबार भरत नाही, पण कुठलंही पद नसताना नाईकवाडे सरांचा त्या ठिकाणी जनता दरबार भरतो. त्यामुळे मी गावाच्या वतीनं सर्वप्रथम सरांचे आभार मानतो. दुसरा मुद्दा असा आहे, आमच्या गावाचं एक पेयजल योजनेचं काम होतं, ते काम भरपूर दिवसानं त्या ठिकाणी रखडलं. बाकी स्थानिक नेते मी कोणावर टीका करू इच्छित नाही, पण पक्षातील नेते, सत्तेतील किंवा विरोधी पक्षातील सगळे नेते त्या ठिकाणी आले, त्यांचे कोणते उद्घाटन असेल किंवा 20-25% कामं असेल, त्यांनी ते उद्घाटन करून पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून त्यांनी ते उद्घाटन करून गेले. पण आमच्या पेयजल योजनेकडे आम्ही वारंवार त्या ठिकाणी समस्या घेऊन गेलो गावकरी, पण त्यांनी कोणीही लक्ष दिलं नाही. त्या ठिकाणी सरांनी अतिशय जातीयपूर्वक त्या ठिकाणी लक्ष देऊन तो कार्यक्रम आणि त्या फॉरेस्ट अधिकाऱ्याला धारेवर धरून त्या ठिकाणी आमचं ते काम चालू करून दिलं. त्याबद्दल मी सरांचे सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं अभिनंदन आणि हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. कारण माझ्या गावातला हा पाण्याचा प्रश्न हा आज किंवा एक महिन्यासाठी नाही तर हा कायमचा सुटणार आहे, या आम्हाला सर्व गायकवाडाला याची जाणीव आहे. कारण माता माऊल्या ज्या आहे, काही वयोवृद्ध माता माऊल्या आहे, काहींच्या तरुण वयात या करोना काळामध्ये मुलं गमावलेले, त्या माता माऊल्यांना पाण्यासाठी कुठं जायचं? म्हणून आमच्या सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता पाण्याचा. सरपंचाचाही आभार मानतो, त्यांनी वारंवार सरांचा फॉलोअप घेऊन त्या ठिकाणी हे गावातलं पाण्याची समस्या दूर केली, याबद्दल मी सरांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो.
प्रश्न माझा एक होता की सामाजिक क्षेत्रातून राजकीय क्षेत्रात जावं की?
सरांनी निश्चितच जावा. सरांनी सर कोणत्याही पक्षाची तिकिटाची गरज नाही, सरांना कोणत्याही संघटनेची गरज नाही. सर स्वतः इतके सक्षम आहे, कारण त्यांच्या नावातच परमेश्वर आहे. ज्याच्या नावात परमेश्वर आहे त्याला काय कोणाकडे मागायची गरज आहे हो? त्यांनी, मी तर म्हणतो त्यांनी अपक्ष जरी उभा राहिले, एक उदाहरण सांगतो तुम्हाला, बच्चू कडू सारखा एक अपक्ष उमेदवार अचलपूर मतदारसंघातून अमरावतीत उभा राहिला. पहिल्या वेळेस जेव्हा उभा राहिला तर बच्चू कडू साहेबाकडे 5,000 बी नव्हते. कालच्याच पेपरचा आग्रह लेख की ज्याच्याकडे खडूक नाही असा एक उमेदवार आहे, त्याचं नाव आहे बच्चू कडू. आज ते गृहमंत्री पद, आज ते या ठिकाणी राज्यमंत्री पदाला लोक गेले. सर तर परमेश्वरांना सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहे, त्यांच्या नावातच परमेश्वर आहे, त्याच्यामुळे त्यांना काही कोणत्या पक्षाला भीक मागायची गरज नाही. ते अपक्ष जरी उभा राहिले तरी आम्ही पूर्ण गाव त्यांच्या पाठीमागे आहे.
शॉर्टकट द्या आपली 1 मिनिटाची.
नाही, कृष्ण.
सर, काय सांगसान, या ठिकाणी सर्व गावकरी या ठिकाणी उपस्थित राहिला, तुमचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सत्कार देखील केलेला आहे. एकंदरीत लोकांची भावना देखील आहे की पक्षाचं जरी तिकीट नाही मिळालं, अपक्ष जरी उभा राहिले तरी सुद्धा आम्ही त्यांना निवडून देऊ, असं जिल्हा परिषद येणाऱ्या काळामध्ये सांगतात. तुमची एकंदरीत भावना काय आहे?
नाही, सर्वात प्रथम कंडारी खुर्द या सर्व गावकरी शेतकरी मायबाप हे माझा सत्कार केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि तुम्ही किशोर आसन, योगेश भाऊ आसन, तुम्ही बामणे पत्रकार योगेश भाऊ, हे सर्व रामभाऊ, तुम्ही सर्व पत्रकार, तुमचे सर्वांचे खूप खूप आभार. एकच थोडक्यात सांगतो की मी 2 ते 3 महिन्यापूर्वी या गावात आलो तर अगदी याच कॉर्नरला आमच्या माता भगिनी 70-70 वर्षाची आजी उभा येतं आणि यांच्या डोक्यावर भांडे होते. मी चाललो होतो, मी त्यांना विचारलं आजी पाण्याचं काय, त्यांनी बुवा आमचं जलजीवन पाईपलाईन बंद पडली वन विभागानं, त्याच्यामुळे आम्हाला 2-2 किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं, है ना आजी, बरोबर आहे का नाही? मग मी आजीला तेव्हा शब्द दिला की हे तुमचं मी हातावर घेतो काम आणि 100% मी काम करून देतो. वास्तविक पाहता तुमच्या या न्यूजद्वारे मी जिम्मेदार एक व्यक्ती म्हणून मी बोलतो की कोणत्याच शेतकरी असन, कोणतंही काम असन, रोज माझ्या पंपावर 10-20 खेड्यातले शेतकरी येतात आणि एक रुपयाला हात न लावताना मी निस्वार्थी काम करतो. म्हणून पांडुरंगाने मला शून्यातून या ठिकाणी आणून ठेवलं आणि मरेपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत मी शेतकऱ्याच्या एक रुपयाला हात न लावता आमच्या शेतकरी जनतेचे मायबापाचे मी पांडुरंगाला साक्षी ठेवून सांगतो, संत भगवान बाबाला साक्षी ठेवून सांगतो, एक रुपयाला मरुस्तर हात न लावता शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्यांचे आमचे जे जिल्हा परिषद मध्ये लेकरं जातात त्या लेकरांची निस्वार्थी सेवा करीन. आज हे पाईपलाईनचा प्रश्न मी जो मार्गी लावला तुम्ही विचारलं तर किशोर भाऊ, जल जीवन पाईपलाईन बंद पडली तेव्हा आपलं तहसील असन, पाणी पुरवठा इंजिनियर असन, भरतभाऊ खाडे सरपंच कुठे त्यांना माहिती आहे सर्व, नंतर जिल्हा परिषद मध्ये पाणी पुरवठा OS असन, या सर्वांना मी काय झापलं हे तुम्हाला सर्वांना सांगायची गरज नाही. आजीच्या त्या पिरियड मध्ये मी बोललो होतो नवगिरे साहेबाला की एखादं आमचं म्हातारं कोतारं जर वारलं पाणी आणताना हे पूर्ण मयत आणून तर टाकेन पण मी दांडा घेऊन येईन, हे माझे वाक्य होते ते जिल्हा अधिकाऱ्याला. आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी मला फोन केला की सर तुमचं काम तालुक्यात चौकशी केली, एकदम निस्वार्थी नंबर 1 काम आहे तुमचं, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. म्हणून मला प्रत्येक वेळी सांगावंसं वाटतं की तुम्ही मनात प्रामाणिकपणा ठेवा, इमानदारी ठेवा, ईश्वर पांडुरंग हे ब्रह्मांड तुम्हाला भरभरून दिल्याशिवाय राहणार नाही. हा पाण्याचा प्रश्न मार्गी लागला तिथं पोकल्याने येऊन उभा आहे, आता दोन नारळ फोडायचं.
नाही, प्रश्न माझा एक आहे की इथली जी लोकांची भावना आहे, तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये जावा, जे करून त्याला सामाजिक कार्यातून जोपर्यंत राजकीय आपल्याला हस्तक्षेप करणार नाही तोपर्यंत न्याय व्यवस्था मिळत नाही.
हा अगदी बरोबर प्रश्न आहे तुमचा. मागच्या 7 वर्षापूर्वी जेव्हा झेडपी इलेक्शन लागले तेव्हा मला अनेक पक्ष मला म्हणले की सर तुम्ही उभा राहा, मी माघार घेतली होती, कारण माझे धंदे व्यवसाय मी शून्यातून आलो आणि माझी समाजसेवा. पण आता ते आमचे गावकरी जे बोलले ते पण मला कुठेतरी खरं वाटायला लागलं की एखादी करंगळी धरासारखी एखादी खुर्ची एखादं पद जर असन तर आज मी जे अधिकारी मुंडक्यावर उभा करतो शेतकरी मायबापासाठी तर ती माझी 10 पट ताकद वाढत.
आहे का नाही? आणि जनता जनार्दन आहे, जनतेपेक्षा जगात मोठं कोणी नाही, आहे का नाही? जनता जनार्दन, जनता जे म्हणेन ते नाईकवाडे सरकारी. पण परत पांडुरंगाला साक्षी ठेवून सांगतो की मी कदाचित एखाद्या कोण्या सर्कलमध्ये छोट्या मोठ्या इलेक्शनला उभा राहिलो तर पांडुरंगाची शपथ खाऊन सांगतो, मी बॉन्ड लिहून देणार आहे जनतेला. हे 50 मुद्दे माझ्याकडून होणार आणि ती नोटरी करून मी ती बॉन्ड व्हायरल करणार आहे. तुम्ही त्याची स्क्रीनशॉट काढून फाईलला लावा. हे मी लाईव्ह बोलतो तुमच्या चॅनल समोर. मी कोर्टामध्ये जाऊन नोटरी करून हे शेतकरी शेतकऱ्यांच्या लेकरासाठी 50 मुद्दे मला करायचे, हे मुद्दे मी नोटरी करून तुमच्याकडे देणार, तुम्ही तुमच्या फाईलला लावा. आणि जर तुमच्या आशीर्वादाने मी त्या खुर्चीवर गेलो तर नाईकवाडे सरांनी तुमचे काम केले तर नाईकवाडे सरांची सुद्धा गल्लीत कॉलर पकडा, कारण नाईकवाडे सर हे तुमच्या मतदानावरच तिथं गेला. हे नाईकवाडे सरांनी पण मरेपर्यंत विसरलं नाही पाहिजे. आणि तुम्ही ते मुद्दा छेडला म्हणून बोलतो, 90%, चला 10% द्या सोडून, अख्ख्या महाराष्ट्रासाठी बोलतो. आपण जे निवडून देतो लोकप्रतिनिधी त्यांनी हे कामं करायला पाहिजे. तुमच्या सात बाऱ्यावरले 10 गुंठे गायब झाले, ते शेतकरी माझ्याकडे येतात, मी तलाठी मंडळ अधिकाऱ्याला घोडे लावतो, ते कामं करून देतो. असे बारीक सारीक अनेक प्रश्न आमच्या शेतकरी मायबापाचे, हे कोणी सोडायला पाहिजे. आपण जे छोटे मोठे प्रतिनिधी निवडून देतो हे काम त्यांचे लाईव्ह बोलतो, मी जाहीर बोलतो. म्हणून हे जे आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो, पण काही वेळा जनतेनं आपण पण चुकतो, दारू पाण्यावर आपण मतदान विकतो. मी गेल्या 22 वर्षांना गावोगावी जाऊन सांगतो की बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय. फुटपाथवरल्या भिकाऱ्याला तोच आहे, अदानी अंबानीला तोच आहे, सारखा अधिकार दिला. आपण जर 20% लोक, सर्व नाही, 20% लोक दारू पाण्यावर मतदान विकतात आणि चांगला त्या खुर्चीवर जाऊन बसत नाही. म्हणून आपण जर पांडुरंग आणि संत भगवान बाबा यांना जर मानित असाल तर दारू पाण्यावर मतदान विकू नका. संत मंडळीला आपण फोटोला हात जोडतो ना, फोटोला हात जोडतो ना सकाळी, तर ते फोटोतून पाहतात संत मंडळीवरून. म्हणून खऱ्याला साथ द्या, खऱ्या सोबत राहा. पुन्हा एकदा सांगतो, जनता जनार्दनाने मला एखाद्या चेअरवर नेऊन बसवलं, एखाद्या पदावर नेऊन बसवलं, हे सर्व अधिकारी तुमचे तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक हप्त्यात 2 दिवस तुमच्या ग्रामपंचायतमध्ये 10 ते 2 येऊन बसलेच पाहिजे, बसलेच पाहिजे. या सर्व अधिकाऱ्यांचे जॉब चार्ट माहिती आहे मला, कारण 22 वर्षे मी चळवळीतला शिक्षक, साधा शिक्षक नाही, 22 वर्षे चळवळीतला शिक्षक म्हणून मी काम केलेलं आहे. म्हणून तुम्ही ते विचार करू नका पुढला. मी पांडुरंगाला डबल साक्षी ठेवून सांगतो, तुम्ही जर माझ्या डोक्यावर आशीर्वाद ठेवला तर मला सर्व जीवन तुमच्यासाठीच लढायचंय, सर्व जीवन मला तुमच्यासाठीच व्यतीत करायचं आणि म्हणून मी निस्वार्थी काम करणार.
एकंदरीत परिस्थिती बघता जनतेने जर कधी संधी दिली आणि आशीर्वाद दिला तर नक्कीच या परिसरामधला आणि या जिल्हा परिषद सर्कलमध्ये अतिशय महत्वाचे काम केलं जाईल. त्याचबरोबर मी नोटरी करून, बॉन्ड करून मी सर्व समाजाला देखील सांगणार आहोत की मी प्रामाणिकपणाने काम करणार असे देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. मी Kishor Sirsath, NTV news Marathi, Badnapur, Jalna.